कालचा मुक्काम तिसऱ्या दिवशीचा ओझरमध्ये केला होता. आता मी ओझरमध्ये शिवजन्मभूमी जुन्नर ही कमान आहे, एक नंबर. मित्रांनो, जिथनं आपण किल्ला ट्रॅक म्हणजे पायऱ्या चालू होत्या तिथं सुरुवातीला एंट्री करायची, किती लोक आली काय आली. हा चौथा दरवाजा आहे. तर जे शत्रू येतील त्यांना हा दरवाजा दिसू नये म्हणून इथं समोर ही भिंत बांधलेली आहे. आणि मित्रांनो, तर हीच ती जागा आहे तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. त्याचा 19 फेब्रुवारी 1630मध्ये जन्म झाला होता. आणि हे ते स्थळ आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकताय पाळणा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. तर ह्या कुणाला शिक्षा मृत्यूदंड देण्यासाठी ह्या ठिकाणाचा उपयोग केला जात होता. हे इथनं डायरेक्ट खाली फेकलं जात होतं दरीत, जेणेकरून तो माणूस जागेवरच मरल अशा हिशोबाने त्याला मृत्यूदंड दिला जात होता. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी ओझरमध्ये, तर काल रात्री इथंच थांबलो होतो, झोपलो होतो. तर पाहिलं तर आम्ही काल मी झोपलो होतो यावेळेस 5च लोक होते. मी तर 12:30 वाजेपर्यंत जागा होतो, तरी 5-6 लोक होते. बाबा नंतर आले. आणि आता सकाळी उठून पाहतोय तर सगळं हॉल फुल झाला आहे. कुठली तरी बस थांबलेली दिसती आणि सगळे बसमधले इथे एका बसमधले दिसते सगळी माणसं. चला, इथं आंघोळीची वगैरे सोय आहे, आंघोळ वगैरे करून जाऊया आपण. आपल्याला शिवनेरी किल्ल्यावर जायचं आता. मित्रांनो, तर इथं बॅग वगैरे ठेवली आणि आता आंघोळ करून येतो. 6 वाजले. चला, ह्याच्या पाठीमागच, हॉलच्या पाठीमागच आंघोळीला सोय. मित्रांनो, तर आपण हॉलमध्ये राहिल्यानंतर हॉलच्या बॅक साईडलाच असं पाहू शकताय स्नानगृह आणि स्वच्छतागृह खूप मोठं आहे, म्हणजे 2 मजली आहे, महिलांसाठी पण आणि ह्याच्यासाठी पण. इथं गरम पाण्याची वगैरे व्यवस्था आहे, पण लई लोक असल्यामुळं कोमट पाणीचे. बघूया आता झालंय आपलं, आता एकदा दर्शन घेऊया आणि निघूया आपण. चलो मित्रांनो, तर निघालोय आता. म्हणजे इथनं पहिले डिपॉझिटचे पैसे घेऊया आपले आणि मग दर्शन घेऊन निघूया. या काका. मित्रांनो, तर फायनली दर्शन घेऊन येऊया आणि निघूया आपण. इथं गाडी बॅग वगैरे लावल्यात, तर दर्शन घेऊन आलो मी आता लगेच. आंघोळ वगैरे करून कपडे वगैरे चेंज केले. चलो, पाहू शकता हत्ती वगैरे. हे पहिलं मला लय आकर्षण वाटत होतं हत्ती, आता नाही काय वाटत. चलो, आलोय मंदिरात, तर दर्शन घेऊया. गर्दी नाही दिसत. चलो लगेच फाटक्याच दर्शन घेऊन फाटक्याच निघूया. ओके ना, तर दर्शन वगैरे झालं. इथं पोहे दिसतात, तर पोहे खाऊन निघूया, कारण परत पोहे नाही आहे, बटाटा आहे. नाही नाही, पोहे नाही. हे वड्यासाठी बटाटा केला आहे पिवळा, ते दिसला मला. तर चला निघूया ओझरमधनं. आता आपल्याला जायचे, अजून एक व्हिडिओ काढायचा आहे तिथं. ती राहण्याची सोय कशी, बोर्ड आहे तिथं एक इंस्टाग्रामसाठी. आणि निघायचे आता. म्हणजे चला मित्रांनो, ज्यांना कोणाला डिटेलमध्ये हे विघ्नहर्ता मंदिर पाहिजे असेल त्यांनी मागचा ब्लॉग जाऊन पहा, जे नवीन पाहताय त्यांनी, कारण मागच्या ब्लॉगमध्ये आपण असं काल दर्शन घेतलं, पूर्ण व्हिडिओ काढला आहे मंदिरावर, त्याच्यावर मंदिराची माहिती पण आहे. आता फक्त मी सकाळ सकाळ दर्शन घेतलं आणि मी निघतो इथनं. मित्रांनो, तर तुम्ही ओझरमध्ये आल्या, ओझरमध्ये पण हे भक्तिशील शक्तिशिल्प टाईप आहे, जिथं छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराजांची भेट झाली होती. हे असं शिल्प आपण ह्याच्यात पाहिलं होतं, आपण निगडीमध्ये पाहिलं होतं. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे अष्टविनायक यात्रा. त्यातील दिवस आहे चौथा. आपण शास्त्राप्रमाणे अष्टविनायक करतोय, त्यामुळे आपल्याला 4 दिवस लागले. तर कालचा मुक्काम तिसऱ्या दिवशीचा ओझरमध्ये केला होता. आत्ता मी ओझरमध्ये, ही कुत्री का भुकते तेवढी, तर ओझरमध्ये राहण्याची सोय एक नंबर आहे. मोस्टली सगळे जे राहतात, अष्टविनायक यात्रा करतात ते ओझरमध्ये. तर ओझरमध्ये विघ्नहर्ता गणपती देवस्थान ट्रस्टतर्फे राहण्याची उत्तम सोय आहे, तुम्ही बघू शकताय. प्रति व्यक्ती तुम्ही एकटा असला तर एकटा तुम्ही 50 रुपयात राहू शकताय. त्यामध्ये राहण्याची उत्तम सोय आहे, गादी, उशी, चादर, बेडशीट, आंघोळ करण्यासाठी गरम पाणी. त्यानंतर 500 रुपयामध्ये 6 व्यक्तींसाठी स्वतंत्र रूम आहे. 700 रुपयामध्ये 6 व्यक्तींसाठी डिलक्स रूम आहे. 800 रुपयामध्ये 8 व्यक्तींसाठी स्वतंत्र रूम आहे. 1000 रुपयामध्ये AC room आहे 5 व्यक्तींसाठी. 1200 रुपयामध्ये लक्झरी रूम आहे 4 व्यक्तींसाठी आणि 40 रुपयामध्ये महाप्रसाद आहे. एकदम स्वस्त आहे. म्हणजे जर तुम्ही ग्रुपने आला तर पर हेड 200 रुपयेच पडू शकतात. आता मी आज सिंगल असल्यामुळे मी सगळ्यात वरती प्रति व्यक्ती 50 रुपये जो चार्ज आहे ना तो घेतला होता. तर हे आपल्या ओळखीचे दिसतात मित्र. मित्रांनो, तर फायनली निघतोय आता मी. तर इथनं 14 किलोमीटरवर शिवनेरी किल्ला आहे. तर शिवनेरी किल्ल्यावर पण जाऊन येऊ आपण, तिथं पण व्हिडिओ काढू थोडाफार. आणि चला मग जाऊया, आपल्याला रांजणगावला जायचं आहे. ओके मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकताय श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार जुन्नर, जुन्नरमध्ये पोहोचलोय आपण. मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकताय तिथं शिवजन्मभूमी जुन्नर म्हणून आहे बोर्ड. आणि इथं किती मोठं छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक आहे. तर नाश्ता करायचा आहे, पण नाश्त्याचं कुठं काय उघडं दिसत नाही. लय लवकर आलोय मी. आता जवळपास 7 वाजून 20 मिनटं झाल्यात, तर कोण उघडच नाही आहे इथं. तिथंच मागं बस स्टँड गेलं. चलो येताना इथं स्टोरी लावण्यासाठी फोटो काढतोय. आणि समोर दिसतोय तो शिवनेरी किल्ला आहे. किल्ल्याच्या पायथ्याशी पोचलोय. इथं गाडीची पार्किंग आहे. इथं गाडी लावली आहे पार्किंगला. पूर्वी गाडी वरतीपर्यंत जात होती, आता काहीतरी सरकारी नियमानुसार बदल करण्यात आलाय. इथं दुकानं वगैरे होती, ती पण नाही आहेत. काय माहिती काय झालंय. तर चला जाऊया आपण इथनं. हे सर इथे म्हणतात किती वेळ लागेल म्हणला? 1.5 तासात येईल म्हणतात. तर 1.5 तासात येऊ. हे कसं आहे, नदी आहे का बॅकवॉटर आहे धरणाची?
वडच धरण आहे का? तर चला जाऊया आपण. काय फास्ट फास्टमध्ये जाऊ, काय एवढं अडचण नाही. चलो, तुम्हाला वरती गेल्यावर दाखवतो. मित्रांनो, जिथनं आपण किल्ला ट्रॅक म्हणजे पायऱ्या चालू होत्या तिथं सुरुवातीला एंट्री करायची, किती लोक आली काय आली. तर सकाळपासून भरपूर लोक आलेले दिसते. आजच आहे ना एवढं? सकाळपासून भरपूर लोक आले. आता 7:30 वाजल्यात, तर एक पान भरत आलंय. तर चला जाऊया आपण वरती. पाणी नाहीये तर पाण्याची बॉटल घेऊन चाललोय. भाऊनी इथंच आताच भीती दाखवली, म्हणतोय आगी मोहाळे इथं त्या माश्या उठतात, हा लई चावतात. हा, तर चला जाऊया आता.
हाय हाय.
इथनं चालू झालंय. काय म्हणत होता तुम्ही आता? काही म्हणत होता अगोदर?
नाही, चाल म्हटलं.
ओके ओके, चल. इथनं वरती चालत जायचे. चलो, असा वरती वरती इथं थोड्यापर्यंत जास्तपर्यंत पायऱ्या आहे, मग तिथनं सपाट आहे. चलो मित्रांनो, थोडं पुढं आल्यावर हा आपला शिवनेरी किल्ल्याचा पहिला दरवाजा आहे. तो काळ्या पाषाणामध्ये बांधलेला आहे आणि दोन्ही बाजूनी बुरुजानी पॅक केलेला आहे आणि त्या बुरुजांमध्ये खोल्या आहेत पहारेकऱ्यांना थांबण्यासाठी. आणि तेथून तटबंदीचा वरील बाजूत जाता येते, म्हणजे तटबंदी आहे तिथं वरच्या बाजूला जाता येते आणि इथून शहर आणि सभोवतालचा परिसर पाहता येतो, असं इथं माहिती दिलेली आहे. तर चलो चलते. हे आता इथं पायऱ्या संपल्यात, आता इथनं सपाट लागले. ओके, प्रथम दरवाजापर्यंत शिड्याने आल्यानंतर आपल्याला तो दरवाजा लागतो, त्यानंतर आपल्याला दुसरा द्वार लागतो, हे गणेश द्वार. ह्याला पण दोन्ही बाजूने बुरुज आहे आणि त्या बुरुजावर जाण्यासाठी जिना आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकताय त्या कमानीवर दोन मिनार आहेत आणि इथं त्याच्यावर दोन साईडला दोन हत्ती आहेत. अशा प्रकारचा हा दुसरा दरवाजा आहे. तर आता आपण ह्या दरवाज्यातनं पण एंट्री करतोय. आणि आपला हत्ती लिहिलंय, सिंह आहे का? हत्ती लिहिलंय तिथं. ओके, इथं हत्ती लिहिलंय. हा, तर मित्रांनो इथं दोन सिंह आहेत, इथं माहितीमध्ये हत्ती लिहिलेले. तर चला जाऊया आपण दुसऱ्या दरवाज्यात आत. मित्रांनो, तर ठिकठिकाणी अशा कचराकुंडी वगैरे पण आहेत कचरा टाकण्यासाठी. आणि हा आपण दरवाजापासून पुढं जाण्यासाठी फ्लॅट रोड आहे, म्हणजे सपाट रोड आहे. एवढं काही नाही, पहिल्या दरवाजापर्यंत येण्यासाठी थोडं कष्ट आहे, तिथंच लोक हार मानतात काय काय. तर चला आपण आलोय आता तिसऱ्या दरवाजापाशी. तर तिसऱ्या दरवाजाची माहिती बघूया. मित्रांनो, तो तिसरा दरवाजा लागतो. या दरवाजाच्या मध्यवर्ती कमानीतून प्रवेशद्वार आहे. तर तुम्ही पाहू शकता मध्यवर्ती जे कमान आहे त्याच्यावरती प्रवेशद्वार आहे, त्याच्या बाजूला अजून दोन कमानी आहेत. आणि तुम्ही इथं पाहू शकता वरती दिवं लावण्यासाठी दोन कोनाड्या आहेत आणि इथं दोन फुलं आहेत असे म्हणण्यात आलेलं आहे, इथं उल्लेख करण्यात आलेला आहे. आणि इथं काय बाहेरून समतल असणाऱ्या छताची रचना आतून पाहिल्यास ती तीन घुमट दिसतात. म्हणजे बाहेरनं समतोल दिसतंय, असं सपाट दिसणार हे छत आहेत, तर आतमध्ये गेल्यावर हे घुमट आहेत असं. हा दरवाजा आहे एक नंबर. आणि इथं आपले जे पहारेकरी होती त्यांना राहण्यासाठी आणि इथनं पाहण्यासाठी जागा ठेवलेली आहे. चलो चलते आगे. इथनं पुढचा पोर्शन पण फ्लॅटच आहे. मित्रांनो, तिसऱ्या दरवाज्यातनं पुढं आल्यानंतर आपल्याला शिड्या लागल्यात, तर त्या शिड्या चढून आपल्याला वरती जायचे. चलो, पूर्ण संपूर्ण शिड्याचाच प्रवास आहे. चला जाऊया. आणि पूर्ण शिड्या चढून आपल्याला वरती त्या बुरुजापाशी जायचंय. चलो, चढतो मी आता शिड्या. मित्रांनो, तर असं आपण थोडं पुढं आल्यानंतर वरती आल्या का ते त्यानंतर आपल्याला अजून एक द्वार लागले, त्या द्वाराबद्दल माहिती घेऊया. चलो मित्रांनो, तर पुढं आल्यावर हा हत्ती दरवाजा लागतो आपल्याला. तर हा चौथा दरवाजा आहे. तर जे शत्रू येतील त्यांना हा दरवाजा दिसू नये म्हणून इथं समोर ही भिंत बांधलेली आहे. आणि ह्या दरवाजा ला आतमध्ये दोन्ही साईडला खोल्या आहेत. तर त्यावेळेचं प्लॅनिंग बघा कसा, मला पण कळलं नाही इथं दरवाजा आहे. तर ह्या दरवाजाला दोन्ही बाजूला खोल्या आहेत आणि वरती जाण्यासाठी जिना आहे. तर जिन्यावरून वरती गेलं तर शिवाई मंदिराकडे एक रोड जातो आणि एक मेना कडे रोड जातो, असे दोन रोड जातात इथनं. तर चला आपण वरती जाऊया, ह्या साईडला जायचंय बहुतेक. चलो, आलाय तुमचा भाऊ वरती. ओके, माहिती कशी वाटती कमेंट करून नक्की सांगा. आता इथं आलंय आपल्याला शिवाई देवी मंदिर, शिवनेरी लेणी समूह केव. तर आपल्याला जायचे शिवाई देवी मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज जन्मस्थळाकडे जायचे. ओके, ती द्वारातनं पुढं आल्यानंतर पण सपाट सपाट्याचे एरिया, जास्त काही चढाई नाही. चला जाऊया. तर आपण जरा रस्ता चुकलोय. इथं हे बहुतेक जे लेणी केव्ज तिथं जातोय. तर आपल्याला जायचं वरती गडाकडं. तर हा वरती जाणार तिकडून जिना आहे, जिना म्हणजे शिड्या आहेत, शिड्यान जायचे इथनं पण आहे. तर चला शिड्यांवरनं जाऊया वरती. ओके, म्हणजे माझं चुकलं, ते सरळ म्हणजे शिड्या होत्या, मी सरळ म्हणजे इकडं आलो. चला, केव्सचं काय आपण लेण्याद्रीला पाहिलं तसे सेम आहेत. ओके, चलो इथनं वरती.
हा.
किल्ला अजिबात सोपं नाही किल्ला चढणे.
दमला मित्र?
खूप दमलो.
मी व्हिडिओ काढत काढत येतोय तर हे मित्र चार वेळा बसलेले भेटले. मुंबईचे आहेत भाऊ आपले. तर चला, अशा शिड्या आहेत, एवढ्या काही नाहीत जास्त. आता हा टप्पा गेला की वरती सपाटच आहे सगळं. चलो बसा, तुम्हाला बसायचं असलं तर. माझ्याबरोबर काही नाही आहे, मला सवय आहे. मित्रांनो, तर आपण आता आलेलो आहे चौथा दरवाजा आहे का पाचवा दरवाजा आहे काही माहीत नाही, आता माझ्या लक्षात नाही. मेना दरवाजा रचनात्मक दृष्ट्या हा कपारी बांधलेला आहे, पण त्याला दोन्ही साईडला समांतर बुरुज बांधलेले आहेत आणि बुरुजाच्या आतील बाजूस एक लहान कक्ष आहे. तर कक्ष असेल तुम्हाला दाखवतो. बुरुजाच्या आतील बाजूस एक लहान कक्ष आहे. हे अशा प्रकारचा कक्ष आहे. तर ह्याच्या पुढं अजून एक दरवाजा आहे. किती? तर मित्रांनो, माझा जो अकाउंट चुकला होता, हा किल्ल्याचा सातवा आणि अंतिम दरवाजा आहे. याला कुलूप दरवाजा म्हणतात. याला कुलूप लावत असतील बेसिकली, त्यामुळे कुलूप दरवाजा म्हणतात. आणि ह्या दरवाजावर आपण बाहेरील तटबंदी आणि आतील तटबंदीला जोडणारा दरवाजा आहे हा. तर हा किल्ल्याचा अंतिम दरवाजा आहे. इथनं वरती गेल्यावर आपल्याला बहुतेक फ्लॅट लागेल, शिड्या वगैरे संपतील. तर कुलूप दरवाजा हा पण एकदम मजबूत बनवलेला आहे आणि एका बाजूला नैसर्गिक हे आहे, आपलं तटबंदी. हो, इथनं बघा कसला व्ह्यू येतोय नादखुळा. मित्रांनो, तर कुलूप दरवाजातनं वरती आल्यावर डायरेक्ट टॉपला येते. इथनं वरती सपाट भाग चालू होतोय. इथं बघू शकताय गार्डन एक. ओके, चलो, इकडं पण एक गार्डन आहे. घोड प्रकल्प, वन विभाग, जुन्नर गडावर. तर ही बिल्डिंग पाहू शकता इथं, आता ती नाही आहे, पण ही आयताकृती बिल्डिंग म्हणजे अंबारखाना किंवा धान्यकोठी म्हणून ओळखली जाते. तर ह्या बिल्डिंग 15व्या किंवा 16व्या शतकात बांधली गेली होती आणि हे ह्याला 32 उपविभागामध्ये हे केलं होतं, डिवाईड केलं होतं आणि ह्याचं छत घुमटसारखं होतं. आता हे नाही आहे इथं आणि ह्याच्यात अनेक प्राचीन वास्तू होत्या. तर आता इथं हे स्ट्रक्चर नाही आहे, थोडं आहे, त्यात जाऊन बघूया आपण काय काय आहे, कारण हे बऱ्यापैकी पडलेलं दिसतंय. इथं थोडा भाग शिल्लक आहे, त्यात जाऊन बघूया. धान्य कोठी म्हणजे हे धान्य ठेवायचं जागा आहे.
मित्रांनो, हीच ती बिल्डिंग आहे. इथं धान्य ठेवलं जात होतं. याला आंबारखाना असं बोललं जाते. मित्रांनो, जे आंबरखाना होतं म्हणजे धान्य कोठी, तिथंच आपल्या <laughs> कॅमेऱ्याची स्टोरेज फुल झाली होती. त्यामुळं स्टोरेज फ्री केली मी, आता जागा केली जरा व्हिडिओ काढण्यासाठी. तर आता आपण चाललो आहे शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ जिथे तिथं चाललेलो आहे. तर खूप सारे लोक सकाळ सकाळचे येतात, सकाळ सकाळ चाललेले भरपूर सारे लोक आहेत. चला, ते रिटर्न चाललेले. तर चला जाऊया. इथनं पाहू शकता, फ्लॅटच रोड आहे. ओके मित्रांनो, पुढं आल्यावर इथे एक पाण्याची टाकी आणि तिथे एक पाण्याची टाकी आहे. त्याला गंगा जमुना म्हणून नाव दिलेलं आहे. तर गंगा जमुना म्हणून ह्या टाकीला नाव दिले. बघूया, पाणी तर खूप खराब झालं आहे. आता ह्याचा उपसा नसल्यामुळं खराब झालं असणार आहे, वापरात नाही आहे ना पाणी. तर ह्याच्यात झालं, अरे हे प्रचंड खोल असं आहे, तसं विहिरीगत आपलं खोल आहे. साधारण 20 फुटापेक्षा जास्त आहे, 20 ते 25 फूट खोल असेल. त्याला जाण्यासाठी पायऱ्या वगैरे आहेत, विहिरी टाईप आहे. ह्यातलं पाणी बहुतेक पंपिंग केलं जातं आहे, मोटर वगैरे टाकले, झाडांना वगैरे दिलं जातं इथलं. त्यामुळे ह्या दोन्ही टाक्यातलं पाणी संपलेलं आहे. मित्रांनो, तर फायनली वरती पोचलं एकदम टॉपला. तर इथं काय आहे ह्याची माहिती घेऊया. आणि तिथं ते दिसतंय, त्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आहे बहुतेक. तर तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो काय झालं आहे, बहुतेक बहुतेक नाही, खरं काय आहे ते तिथं जाऊन सांगतो. चलो, हे काय आहे पाहू द्या अगोदर मला. चलो, तर शिवकुंजाच्या उत्तरेकडील बाजूस एक दगडी कमानीची मशीद आहे. ही मशीद 1616 ते 1617मध्ये बनवण्यात आली आहे. ह्या जे साली बनवण्यात आलेली आहे, निजामशहाच्या तिसजाच्या कारकिर्दीत बनवलेली आहे. निजामशाह तिसजाच्या कारकिर्दीत बनवलेली आहे ही मस्जिद आहे. तुम्ही पाहू शकताय. आता आपण तिकडे जाणार आहे. चलो मित्रांनो, हे पुढं आल्यावर असं स्ट्रक्चर दिसतंय, ते काय ते कळेल. हे शिव जन्मस्थान आहे, तर ह्याच्याबद्दलची माहिती मी सांगतो एकच मिनिटात. मित्रांनो, तर हीच ती जागा आहे तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. तर बेसिकली ही दोन मंजिली आहे. तर ह्याच्या खालच्या मजल्यावर एक खोली आहे आणि त्याच्या मध्ये एक अरुंद जिना असून तिथनं आपण वरती जाऊ शकतो. तिथं बैठक खोली आहे. तिथून संपूर्ण जुन्नर शहराचा मनमोहक दृश्य दिसते. तर ह्याच खालच्या खोलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. आता आपण आत जाऊन पाहूया कसं आहे, काय आहे. आणि हा त्याची इन्फॉर्मेशन आहे, पॉज करून वाचू शकताय. तर आपण आत जाऊया. पहिलं तर शूज काढूया. ओके.
ओके, इथनं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा 19 फेब्रुवारी 1630मध्ये जन्म झाला होता. आणि हे ते स्थळ आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकताय पाळणा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता, तर ह्या खोलीत झाला होता. आणि इथनं अरुंद जिन्यातनं आपण वरती जाऊन इथं वरती बैठकीची खोली. इथनं आपला ह्याचा सगळा जुन्नर शहराचा खूप छान व्ह्यू येतो. इथं पाहू शकताय अशी कमान आहे. वा, एक नंबर, सगळं जुन्नर शहर दिसतं इथनं. मेन तर इथनं दिसल. इथं पहा सिंहासन असेल बहुतेक राजांचं. असा प्रकारे व्ह्यू आहे नातखोळा. तर अजून पुढे जाऊया. एक नंबर. इथं मी अगोदर पण येऊन गेलोय. मी इथंच कॉलेजला होतो बेसिकली अवसरीला. त्यावेळेस आम्ही मुलं मुलं आलतो, त्यावेळेस लय फोटो काढले, असे डुकून खालनं फोटो काढत होता एक. तर चला जाऊया आता पुढं. मित्रांनो, तर शिवनेरी किल्ल्याच्या उत्तर बाजूस पाहू शकता हे पावसाचे पाणी साठण्यासाठी टाके आहे. तर त्याला बदामी टाके असे म्हणतात. जे पावसाचे पाणी होते ते गडावले इथे येऊन साठत होते. आणि त्याच्यामध्ये मध्यभागी एक स्तंभ आहे, तर त्या स्तंभावरनं पाण्याची लेवल किती आहे ते ठरवलं जात होतं. आणि त्या स्तंभाला मध्यभागी होल आहे, छिद्र आहे. आणि हे त्याची माहिती आहे, म्हणजे असंच आहे. आणि त्याच्या समोरच्या दोन भिंती आहेत, त्याला कमानी आहेत. असं हे तळ येतो बेसिकली, म्हणजे पावसाच्या पाण्याचा वापर साठवण्यास, पावसाचं पाणी साठवत होते, मग ते पिण्यासाठी वगैरे अदर यूजसाठी वापरले जात असेल. चला आपण आता कडेलोट पॉईंटला जाणार आहे. मित्रांनो, तर शिवाजी महाराजांचा जिथं जन्म झाला त्यापासून कडेलोटकडे जाण्यासाठी असा कच्चा रोड आहे, तर ते दिसतंय. तिथनं कडेलोटची पण इतिहास असणार आहे. मला जसं माहिती त्यानुसार कोणाला शिक्षा द्यायची असेल तर त्या कड्यावरनं ढकलून देत होते. पाहू शकता जुन्नर सिटी, पूर्ण व्ह्यू येतोय जुन्नर सिटीचा. तिकडं लेण्याद्रीचे गणपती ती पण दाखवतो मी तिथं गेलो. मित्रांनो, हे आहे शिवनेरी किल्ल्याचे सर्वात उत्तरेकडचे टोक. ह्याला कडेलोट म्हणले जात होते. इथं बेसिकली कुणाला शिक्षा मृत्यूदंड देण्यासाठी ह्या ठिकाणाचा उपयोग केला जात होता. हे इथनं डायरेक्ट खाली फेकलं जात होतं दरीत, जेणेकरून तो माणूस जागेवरच मरल अशा हिशोबाने त्याला मृत्यूदंड दिला जात होता. हे एक कडेलोट हा पॉईंट आहे. आणि ते समोर दिसतंय ते समोर दिसतंय ते ह्याचा लेण्याद्रीचा ही आहे गणपती आणि ही जुन्नर सिटी आहे पूर्ण.
मित्रांनो, तर गडावर एक मंदिर आहे. ते शिवाई देवीचं वेगळं मंदिर आहे आणि हे वेगळं आहे. इथं पाहू शकताय, अशा प्रकारे मंदिर आहे. शिवाजी महाराजांच्या बालपणीतली मूर्ती आणि जिजामाता असं दोघांची इथे मूर्ती आहे. आणि छत्रपती बालराजे शिवाजी महाराजांचं आहे हे मंदिर आहे. चला, आता वरती जाणार आहे. पूर्वी एक पॉईंट राहिला आहे, तो जाणार कवर करत. मित्रांनो, तर किल्ल्यावर आल्यावर सुंदर असं गार्डन आहे व्ह्यू पॉईंट म्हणून. तर इथं मस्त बसायसाठी वगैरे आहे. किल्ले शिवनेरी व्ह्यू पॉईंट, तिकडून व्ह्यू दिसतोय. हो. कसलं जबराट केलंय लोखंडात. कलाकार डेंजर असतात भाऊ. मित्रांनो, तर या किल्ल्यावर आल्यावर हे लोखंडाचं स्ट्रक्चर केलंय. एका बाजूने पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज दिसतात आणि मागच्या पलीकडच्या साईडने पाहिलं तर जिजामाता दिसत होत्या. तर कलाकार खूप टॅलेंटेड असतात राव, काय पण करतात. चलो मित्रांनो, सगळ्यात टॉपला आलोय आता, लय वरती आलोय. इथं काहीतरी स्ट्रक्चर दिसलं म्हणून वरती आलोय. बघूया ह्याचा इतिहास काय. तर बोर्ड लावले नाही असं वाटतंय मला. बोर्ड लावले म्हणजे असले म्हणजे इतिहास कळतो काय नक्की काय. इथं माहितीचा बोर्ड नाही आहे. हानी वगैरे पोचवणं. तर मित्रांनो, वरती आलोय टॉपला. एक नंबर ठिकाण आहे. इथं सिंहासन असेल बहुतेक असं मला वाटतंय आणि इथं सभा वगैरे होत असेल, अशा प्रकारचं काहीतरी स्ट्रक्चर दिसतंय. तर वरती चढून महाराज वरती बसणार आणि खाली आदेश देणार अशा प्रकारचं असतं. इथं इन्फॉर्मेशनचं काहीच बोर्ड नाही आहे, त्यामुळं मी काय तुम्हाला पक्क सांगू शकत नाही आहे काय आहे. मित्रांनो, तर खूप टफ असा रस्ता आहे. येताना ज्या रोडनी, म्हणजे जाताना मी गेलो होतो ना, त्याच रोडनी जायला पाहिजे होतं, कारण ह्या रोड खूप टफ आहे आणि इथं पाहण्यासारखं पण काही नव्हतं एवढं. तर चलो, तेवढंच गडावर आल्यासारखं फील होतंय. ॲडव्हेंचर करून उतारणं चढणं आपल्याला माल तो आहे ना, गडाची आठवण आली असं पाहून. ओके मित्रांनो, तर आलोय आता कुलूप दरवाजापाशी आलोय. तर चला उतरतोय, बघूया खाली किती वेळात जातोय. तर फायनली शिवाई देवी मंदिरात पोचलेलो आहे. हां, पाणी टाकी येतं. तर हे मंदिर आहे, बघूया इथला इतिहास एकदा वाचूया, मग सांगतो तुम्हाला. मित्रांनो, तर शिवनेरी किल्ल्याच्या दक्षिण दिशेस, शिवनेरी पर्वताच्या दक्षिण दिशेत एक गुहा खोदली गेली. त्या गुहेमध्ये शिवाई माता मंदिर आहे आणि त्याचं मंदिर हे आयताकृती आहे आणि ते लाकडी स्तंभावर उभं केलेलं आहे. मित्रांनो, तर शिवाई देवीची मूर्ती तांदळा रूपातील आहे आणि एक महिषासूर मर्दिनी रूपातील दोन मूर्ती आहेत तिथं. तिथं काही हे व्हिडिओ फोटो काढण्यास अलाउड नव्हतं. तर आता इथनं निघतोय खालच्या दिशेने, चलो. तर फायनली आपण शिवनेरी किल्ला पाहून खाली आलेलो आहे. टाईम किती लागला तुम्हाला एक्झॅक्ट सांगतो. टाईम एक्झॅक्ट 2 तास लागले, 2 तास, 2 तास 5 मिनटं लागली. हा, 2 तास 5 मिनटं लागले. 7:45ला मी इथनं निघालो होतो आणि बरोबर 9:50ला पोहोचलो आहे. म्हणजे 2 तास 5 मिनिटात पोहोचलो मी माघारी. चलो आता गाडीपाशी जाऊ. मित्रांनो, तर फायनली आलो आहे खाली आता. तर आपली गाडी बसून जाऊया. एक रील काढतो, बघू मस्त जमती का बघू. इथं जुन्नरमध्ये शिवजन्मभूमी जुन्नर हे कमान आहे, एक नंबर ठिकाण आहे. तर हे आपले मित्र भेटले, तर मित्रांना म्हणलं फोटो काढा एक, तर फोटो काढा मित्रांनो. चला काढ.